फलटण, जिल्हा सातारा अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेचे नोटीस जावक क्रमांक साप्र 298 2025 26 दिनांक 12/9/2025. श्रीराम सहकारी साखर कारखाना लिमिटेड फलटण या संस्थेची सभा सोमवार दिनांक 29/9/2025 रोजी माननीय डॉक्टर श्री बाळासाहेब पंढरा शेंडे चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली. एक दिनांक 28/9/2024 रोजी झालेल्या 69व्या अधिमंडळ सर्वसाधारण सभेच्या कामकाजाचा वृत्तांत वाचून कायम करणे. विषय नंबर 2, सन 2024-25 या आर्थिक वर्षातील संस्थेच्या कामकाजाचा संचालक मंडळाकडून आलेला अहवाल स्वीकारणे व त्याची नोंद घेणे. विषय नंबर 3, कारखान्याचे सन 2024-25 आर्थिक वर्षातील हिशोबाचे ताळेबंद व नफा पत्रके दाखल करून घेणे व स्वीकारणे. विषय नंबर 4, मे ANRK and Associate LLP Chartered Accountant Pune यांच्याकडून आलेल्या सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व सन 2023-24 आर्थिक वर्षातील वैज्ञानिक लेखापरीक्षकांना दोष दुरुस्ती अहवाल दाखल करून घेणे व स्वीकारणे. विषय नंबर 5, सन 2026-27 या आर्थिक वर्षाकरिता माननीय संचालक मंडळाने सादर केलेल्या अंदाजपत्रकाची तसेच निधी उभारणीकरिता सुचवलेल्या उपाययोजनाची नोंद घेणे आणि सन 2024-25 या आर्थिक वर्षातील अंदाजापेक्षा कमी अधिक झालेल्या खर्चाची नोंद घेऊन मंजुरी देणे. विषय नंबर 6, सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण करण्याकरिता शासनमान्य लेखापरीक्षकाच्या नामतालिकेतून शुल्क ठरवणे. विषय नंबर 7, संस्थेच्या सभासदांचे अधिमंडळ वार्षिक सर्वसाधारण सभेस अनुपस्थित क्षमापित करणे. विषय नंबर 8, कल्लाप्पा अण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी, एलगुड ऑपरेटर ऑफ श्रीराम सहकारी साखर कारखाना लिमिटेड केलेल्या भांडवली गुंतवणुकीची नोंद घेऊन मान्यता देणे. विषय नंबर 9, माननीय अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने ऐनवेळेला येणाऱ्या विषयावर विचार विनिमय करणे माननीय संचालक मंडळाच्या आदेशाप्रमाणे. विषय नंबर 1, दिनांक 28/9/2024 रोजी झालेल्या 69व्या अधिमंडळाच्या सर्वसाधारण सभेच्या कामकाजाचा वृत्तांत वाचून कायम करणे. सन संस्थेची 69वी सातवी. विषय नंबर 2, सन 2024-25 या वर्षातील संस्थेच्या कामकाजाचा संचालक मंडळ आलेला अहवाल स्वीकारणे व नोंद घेणे. यावर्षी माननीय चेअरमन साहेबांनी त्यांच्या प्रास्ताविकात नमूद केलेले आहे. विषय नंबर 3, कारखान्याच्या सन 24-25 आर्थिक वर्षातील हिशोबाचे ताळेबंद व नफा तोटा पत्रक स्वीकारणे. एकूण चेअरमन साहेबांनी प्रास्ताविकामध्ये त्यांचे सांगितले की एकूण उत्पन्न 2647 पॉईंट आणि खर्च वजा जाता नफा 1,22,24,000 आलेला आहे.
विषय number 4, May NRK and Associate Chartered LLP Chartered Accountant Pune यांच्याकडून आलेला सन 2024-25 आर्थिक वर्षाच्या वैज्ञानिक लेखापरीक्षेची नोंद घेणे व सन 2024-25 आर्थिक वैज्ञानिक लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारणे. एकूण त्यांनी 16 मुद्दे काढलेले आहेत. ते एकूण त्यांनी 16 मुद्दे काढलेले आहेत. यामध्ये त्यांनी पहिला मुद्दा की कारखान्याला नफा आलेला आहे तो अजून वाढवून घेण्यात आला, तोटा कमी करण्यात यावा, भागभांडवल वाढवण्यात यावं, प्रॉव्हिडंट फंड रकमेच्या व्याजाबद्दल त्यांनी केलेलं आहे आणि ऐच्छिक ठेवीच्याबद्दल केलं, अनामत रक्कम नगरपालिकेबद्दल आहे. असे थोडेफार मुद्दे आहेत. असे त्याप्रमाणे पूर्तता संचालक मंडळाने केलेली आहे. विषय नंबर 5, सन 2026-27 आर्थिक वर्षाकरता माननीय संचालक मंडळाने सादर केलेल्या अंदाजपत्रकातील तसेच निधी उभे करण्यास सुचवलेल्या उपाययोजनांची नोंद घेणे व 24-25 या आर्थिक वर्षातील अंदाजापेक्षा कमी अधिक खर्चात मंजूर देणे. अंदाज धरला होता आपण 2 कोटी 77 लाख, प्रत्यक्ष झाला 41.25 लाख, कमी झाला आहे खर्च 1 कोटी 53 लाखांनी वाढवून जर आला आहे 22 कोटी. यामध्ये इंधन खरेदी पेट्रोल पंपाची आहे, त्यामुळे आपण ताळेबंदात धरलेली नव्हती, ती 21 कोटी 9 लाख आणि पेट्रोल पंपावरचाच खर्च आहे 76 कोटी, अशी टोटल वाढ झालेली दिसते, ते पेट्रोल पंपावरील आहे. आणि 27-28चं अंदाजपत्रक आहे 21 कोटी 95 लाख, खर्च आपण 21 कोटी 63 लाख झाला आहे, वाढावा त्या 32 लाख 11 झालेला आहे. विषय नंबर 6, 2025-26 आर्थिक वर्षातील लेखापरीक्षण करिता शासनमान्य लेखापरीक्षा नामतालिकेतून वैज्ञानिक लेखापरीक्षकाची नियुक्ती करणे. यामध्ये NPKR and Associates, NPK LLP Chartered Accountant Pune त्यांचे आलेले आहे. संचालक मंडळ अधिकारी. विषय नंबर 7, संस्थेचे सभासद मंडळाची सर्वसाधारण सभेस अनुपस्थित क्षमापित करणे. जे सभासद या सभेला हजर राहिले नाहीत त्यांच्या रजा अनुसूचित करण्याबाबत. विषय नंबर 8, कल्लाप्पा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखाना हुपरी, ऑपरेटर ऑफ श्रीराम सहकारी साखर कारखाना लिमिटेड यांनी सन 2024-25मध्ये केलेल्या भांडवल गुंतवणुकीची नोंद घेणे. माननीय चेअरमन साहेबांनी जे जे काही गुंतवणूक केलेली आहे, मशिनरीमध्ये बदल केलेले आहेत, ते सगळे सांगितलेले आहेत. यामध्ये साखर कारखाना विभागामध्ये 8,05,75,475 व डिस्लरी विभागात 27,66,718 असे एकूण 8,33,42,076ची गुंतवणूक झाली, जवारीने केलेली आहे. त्यामुळे ऐन वेळेला येणारे विषय.
एक मिनिट, अभिनंदन ठराव.
हॅलो, 2 मिनटं अभिनंदन ठराव मांडू द्या, नंतर मग आपल्या ऐनवेळेच्या विषयामध्ये ज्याला कोणाला बोलायचं असेल त्यांनी या ठिकाणी बोलावं. सुरुवातीला मी अभिनंदन ठराव ऐनवेळेच्या विषयामध्ये मांडतो. त्यात पहिला ठराव Govind milk and milk product Phaltan Satara यांची धवल क्रांतीची यशस्वी 30 वर्ष Govind milk and milk product Phaltan जिल्हा सातारा यांच्यामुळे फलटण तालुक्यातील दूध उत्पादक, दूध वाहतूकदार, दूध संकलन यांना व्यवसायाच्या संधी तसेच शेकडो युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यांच्या या भरीव कामगिरीबद्दल व यशस्वी वाटचालीबद्दल त्यांना 30व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे चेअरमन आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, वहिनीसाहेब असतील, या सर्वच त्यांच्या टीमवर्कला या ठिकाणी 30व्या वर्धापनाच्या निमित्ताने या ठिकाणी अभिनंदन आपल्या सर्वांच्या वतीने करतो. तरी दुसरे फलटण तालुक्याचे सुपुत्र माननीय श्री रणजितसिंह राजाराम भोसले, माननीय कैलासवासी ॲडव्होकेट राजाभाऊ भोसले यांचे चिरंजीव यांची माननीय हायकोर्ट जज म्हणून नेमणूक झाली. त्यांना त्यांच्या कार्याबद्दल व उपलब्धीबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन करतो. तसेच 17 वर्षाखालील मधुज हायस्कूल या ठिकाणी मुली हॉकी नेहरू कप विजेत्या ठरलेल्या असून 17 ऑक्टोंबरला दिल्ली येथे होणाऱ्या सामन्यांसाठी जाणार आहेत आणि त्यांची त्या ठिकाणी अतिशय सातारा जिल्ह्यातून महाराष्ट्रामधून या 17 मुलींचं त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन ठराव करतो. तसेच मार्केट कमिटीचं या ठिकाणी राज्याची सहकार व पणन विषयक शिखर संस्था महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संस्था मर्यादित पुणे यांच्याकडून दिला जाणारा बहुचर्चित प्रतिष्ठेचा व स्टेट लेवल वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार सन 2025 फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीस प्राप्त होत असताना सदर पुरस्कार फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीस सलग तिसऱ्यांदा मिळालेला असून या निमित्ताने राज्यस्तरीय पुरस्काराची हॅट्रिक फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीने निश्चित केली आहे. तर त्या पुरस्काराचं मी मार्केट कमिटीचे चेअरमन माननीय श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, व्हाईस चेअरमन श्री भगवानराव होळकर, त्यांचे सर्व संचालक या सर्वांचा या ठिकाणी मी अभिनंदन आपल्या संस्थेच्या वतीने करतो. आणि ज्यांना कोणाला ऐनवेळेच्या विषयामध्ये या ठिकाणी विषय मांडायचे आहेत, त्यांनी कृपया चर्चा करायची असतील त्यांनी या ठिकाणी चर्चा करावी. माईक आहे खाली चालू. एक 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 इथं या पुढं माईकवरती एक एक जण या.
आमची जुनीच तक्रार आहे, 10 वर्ष झालं की काय कारवाई होत नाही. आमच्या जिंती गटात टाका.
चेअरमन साहेब, आमचं गाव जिंती गटात टाकावं अशी 10 वर्षे आमची तक्रार आहे. आणि टोळ्या वाढवा आणि पुढच्या पुढच्या सीझनला 500.
सर्व डायसवरील सर्व मान्यवरांना नमस्कार, सभासदांना नमस्कार. आत्ताच सांगितल्याप्रमाणे 1500 वारसांना त्याच्या सभासदाच्या मयत वारसांना नोंदी केल्याबद्दल मी चेअरमन साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्यांना असंही विनंती करतो की एकूण जे काय 3-4 हजार सभासद आहेत ज्यांचे मयत झालेले आहेत, त्या इतर सभासदांना देखील नियम 30 प्रमाणे, नियम 35 प्रमाणे शोध लावून तुम्ही ज्याप्रमाणे जॉईंट सहसंचालकाच्या आदेशाप्रमाणे 2124 सभासदांना मतदार यादीतून कमी केलं, तसंच ह्या सभासदांच्या वारसांना सर्वांना मतदार यादीत घेण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. सर्वांच्या वारसांना रेकॉर्डवर आणण्याची जबाबदारी ही कारखान्याची, त्या सोसायटीची नियम 30 प्रमाणे आहे, असं मी या ठिकाणी विनंती करतो. याशिवाय सर्व सभासदांच्या वतीनं असंही एक मुद्दा उपस्थित करतो की 2136 जे विस्तारीकरणाचा जो करारनामा झालेला आहे त्या करारनाम्यामध्ये 50% रकमेची जबाबदारी सभासदांच्यावर शेवटी येणार आहे. ते विस्तारीकरण करत असताना ज्या मशिनरी या उपलब्ध केलेल्या आहेत, खरेदी झालेल्या आहेत, त्या मशिनरी हे CVC guidelines, केंद्रीय दक्षता आयोग आणि निविदा नियमावलीप्रमाणे खरेदी असाव्यात, व्हाव्यात, जेणेकरून ते पारदर्शी प्रकारे ते खरेदी होईल आणि क्रशिंग कपॅसिटी मशिनरी चांगली आली तर वाढेल, अन्यथा क्रशिंग कपॅसिटी वाढणार नाही. तिची एक विनंती मी आपल्या ह्या चेअरमन साहेबांना करतो आहे. या ठिकाणी आणखी क्रियाशील सभासदाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर बायलॉज नियमाप्रमाणे शासनाच्या 2021च्या शासन धोरणानुसार या कारखान्याचं भागभांडवल 32 कोटी करण्यासाठी 10,000 ते 15,000 सभासदाच्या शेअरच्या रकमेमध्ये वाढ करण्यासाठी सूचना आली होती. त्याप्रमाणे फक्त 71 सभासदांच्या यादीमध्ये क्रियाशील सभासद म्हणून नाव आहे. तर यासाठी कारखान्याने त्या धोरणानुसार त्याची पण अंमलबजावणी करून सर्व सभासद त्या त्या ठिकाणी कसे क्रियाशील होतील, कारण क्रियाशील सभासदांनाच फक्त मतदानाचा अधिकार आहे असा आपला उपविधीमध्ये नियम 9 प्रमाणे नमूद आहे. याशिवाय डिस्टिलरी आणि कारखाना याच्यामध्ये जो करारनामा मगाशी म्हटल्याप्रमाणे वर्षाला सभासदांना म्हणजे कारखान्याला किती रक्कम नफ्याची राहणार आहे, त्यातून किती रक्कम आमची जव्हारसाठी 2036मध्ये मशिनरी विस्तारीकरण केल्यानंतर त्यासाठी खर्च होणार आहे किंवा कपात होणार आहे, याची माहिती चेअरमन साहेबांनी आम्हाला कृपया द्यावी. धन्यवाद. सूचना आहे सर.
माननीय भोसले साहेबांनी एक 3-4 प्रश्न मांडलेले आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा मी करारनामाचा विषय करतो. ते 50% रक्कम नंतर आपल्याला 15 वर्षाचा करार पूर्ण झाल्यानंतर जी काय.